कुठे बसले तू?
जा तू जा, जाते.
नाही, कुठे बसले तू बाळा? कशावर बसले सांग मला. ए बाळा, कशावर बसले तू सांग.
टेम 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 टेम.
कोणाची गाडी आहे? गाडी कोणाची आहे? गाडी कोणाची दाखव.
नानाची.
नानाची. कोणी घेऊन दिली तुला गाडी, सायकल?
सायकल नानानी.
अरे वा, कोणता रंग आहे त्याचा? रंग सांग.
तो ब्लू कलर.
ब्लू का? नीट बघ, कोणता आहे? रेड. कोणता आहे?
हा खेळणे को हे हा कोणता कलर आहे?
तो पण रेडच आहे, रेड.
तो हा कोणता कलर आहे? हत्ती.
हत्तीचा लव्हेंडर कलर.
मी हत्ती बनवतो आणि मी हत्तीला करतो.
येलो कलर कुठे? येलो कुठे? येलो कलर दाखव मला. येलो, येलो कलर कुठे पडला आहे?
ते आणि कुठ?
हा बघा, इकडे इकडे yellow. Thank you, thank you.
photo काढू ना.
कोणा काढू?
फोटो काढते ना.
हां, तू उभी राहा, मी काढते.
काढते काय?
उभी राहा, उभी राहा. रेडी, रेडी.
काय?
त्याला नीट कर, टेडीला नीट कर, नीट कर. टेडी बेअर ए, इकडचं इकडचं रेडवाला सरळ कर, सरळ सरळ कर. छान. त्याला घे, कडेवर घे. वाव, हत्ती.
त्याचा फोटो काढ.
फोटो काढू?
हा.
तुझा पण काढू. रेडी, रेडी, स्माईल, रेडी बाबू.
त्याचा पण काढ. माशी आली, माशी.
कुठे माशी? नाही ते. कुठे माशी? नाही मिळत. कुठे माशी आहे? नाही आहे.
इथे माशी.
नाही, नाही आहे माशी. दाखव मला. नाही, कोणीच नाही आहे.
माशी फोटो काढ.
माशी नाही बाळा.
माशी नाही.
स्वच्छ आहे ना? बघ किती स्वच्छ आहे बघ. कुठे माशी दिसते? नाही आहे माशी.
उंदीर आला मग.
मग काय झालं?
मग काय झालं? उंदीर आलं. मग
काय म्हणाला तो?
तू काय म्हणलं?
टोपी शिवून दे मला.
तू बेल नाही.